जगाविषयी तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. कळवळाची भूमिका आहे. त्याच्यामुळे लोकांनी भक्तीमध्ये यावं, आपल्या जीवनामधल्या संसाराच्या व्यापामधून थोडंसं स्वतःला बाहेर काढावं. वारकरी संप्रदायाचे जे नियम आहेत ते नियम पाळावेत. तुम्ही दिंड्यामध्ये जात असाल, तुम्ही सप्ताह करत असाल, बाकीच्या सगळ्या गोष्टी करत असाल, पट्ट्यात येत असाल, मोठे मोठे समारंभही करत असाल, पण रोजच्या जीवनामध्ये, नित्य जीवनामध्ये काहीतरी दिनक्रम गृहस्थ माणसाच्या जीवनामध्ये असला पाहिजे असं मला वाटतं. जास्त बोलणार नाही. आणि ते म्हणजे आपला नित्यक्रम सकाळी उठावं, देवाच्या दर्शनाला जावं. देवाच्या दर्शनाला गेल्यानंतर आपण जवळ यावं, एक जपाची माळ अवश्य आणून ठेवावी प्रत्येकाने. ही जपाची माळ तुम्ही 10 माळा तरी रोज जपाव्या. त्याच्यानंतर वारकरी संप्रदायाची माणसं तुम्ही दिंड्यात जात असाल, समारंभात जात असाल, आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरी असलीच पाहिजे. काय म्हणलं? असलीच पाहिजे. गाथा असलीच पाहिजे, भगवद्गीता असलीच पाहिजे. आणि ज्या घरामध्ये देवाचं मखर नसेल त्या घराला काय म्हणायचं? हा, काय म्हणायचं? तुम्हीच म्हणतायत ना, ज्या घरामध्ये देवघर नाही त्याला काय म्हणायचं? स्मशान म्हणायचं ना, बरोबर आहे. आपलं घर म्हणजे सुख समाधानाचं स्थान असतं ना, बरोबर आहे ना. आणि त्याच्यात जर देवघर नसलं तर त्या घराचं काय होतं? स्मशान. स्मशान म्हणजे काय? भूताचं स्थान आणि मेलेल्या माणसांची राख, बरोबर आहे ना. आता यानेच सांगितलं, मी काय बोललेलो नाही. घराचं घरपण कशामध्ये आहे? घरात देव असण्यामध्ये आहे, बरोबर आहे. घरामध्ये देव असेल, देवाचं मखर असेल आणि दोन बाजूला ज्ञानेश्वरी, गाथा आणि भगवद्गीता असेल, मग ते घर गरीब जरी असलं ना तरी ते वैकुंठ बनून जातं. काय बनून जातं? आणि त्याच्यामध्ये अवदसेचा प्रवेश होत नाही. अवदसा म्हणजे कोण? व्यसन. आजची पोरं काय करतायत बघा तुम्ही, वारकऱ्याची पोरं देखील नको त्या गोष्टी करतायत, होय ना? पण तुम्ही जर स्वतः नवरा बायको सकाळी उठून 10 एक काकड्याचे अभंग म्हणाल, 10 माळा जप कराल, 10 ओव्या ज्ञानेश्वरीच्या उघडून म्हणाल, वाचाल, संध्याकाळला थकून भागून आल्यानंतर थोडंसं जमला तर हरिपाठ, आणि नाही जमला तर रात्रीच्या वेळेला निदान पंचपदी, एवढं व्रत जर तुम्ही घेतलात ना तर तुमचं घर स्मशान नाही होणार, वैकुंठ होणार, वैकुंठ होणार. तुमच्या घरात कलह नाही होणार, तुमच्या घरामध्ये प्रेम राहील, तुमच्या घरामध्ये दया राहील, करुणा राहील, आणि आनंद मिळवण्यासाठी स्वर्गात जाण्याची गरज राहणार नाही. या धर्तीवरच तुम्ही तुमच्या जीवनाने आनंद मिळवून जाल. तेव्हा ही गोष्ट जर तुम्ही लक्षात ठेवली तर फार बरं होईल असं मला वाटतं.